स्वागत करतो आणि दिवाळीच्या शुभेच्छा देतो. आज सोसायटीने यावर्षी कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे ते आता यावर्षी केला म्हणजे पुढच्या वर्षी देखील करावं लागतं. एका वर्षी करून असं थांबता येणार नाही. म्हणून भोसले साहेबांनी मोठं उक्तीनं हा मार्ग काढला आणि भोसले साहेब, चेअरमन साहेबाला आणि सर्व संचालक मंडळाला धन्यवाद देतो की आपणही आमच्या नागरिकाची, सभासदाची तोंड गोड केलात, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. सोसायटीनं असेच चांगले उपक्रम हाती घ्यावे, जेणेकरून पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही सोसायट्या चांगलं काम करतात, त्या पद्धतीनं आपल्यालाही करायचे आहे. आता आपल्याला जागा पुरत नाही आहे, आपण तशा प्रकारची तरतूद करून ठेवलेली आहे आणि लवकरच आपण 1-2 एकर जागा दुसरी घेऊन त्या ठिकाणी आपल्याला अजून काही मोठं गोडाऊन बांधता येईल, तिथं काही व्यवसाय करायचा आहे का आपण ते बघून सोसायटी निश्चितपणे ज्या धोरणाप्रमाणे विना सहकार नाही होतात या पद्धतीनं आपली विविध कार्यकारी सेवा सोसायटी शिरूर ताजबंदचं काम करणार आहे. या सोसायटीचे चेअरमन म्हणून अगोदर या गावचे पोलीस पाटील कैलासवासी भगवानराव पाटील साहेबांनी त्यावेळेस नेतृत्व केलं आणि ते माझ्या ताब्यात दिले. मग त्यावेळेसपासून आपल्या सोसायटीला आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी सर्व लोकांना कर्ज देणं, एज्युकेशन लोन देणं, जे जे बँकेच्या माध्यमातून केलं जातं ते आम्ही करायचं काम केलं आहे आणि भविष्याच्या काळात देखील अशाच प्रकारचं चांगलं काम आपण करूया. आज गोविंदराव आमचे आलेत, माजी सचिव होते, त्यांनी देखील मागल्या काळामध्ये चांगलं काम केलं आहे, लिखाण व्यवस्थित केलं आहे आणि तसंच तांबाळीने आता आपल्याला चांगलं काम करावं त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. सोयाबीनच्या सेंटरच्या संदर्भात आपल्याला परवानगी भेटलेली आहे, आपण ऑनलाईन करावं आणि त्या पद्धतीनं नियमाप्रमाणे आपण सोयाबीन खरेदी करून शेतकऱ्याला विनंती आहे की दुष्काळ जरी असला तर सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. म्हणून या दुष्काळावर आपण कसं खंबीरपणाने मात करायची आहे ते आपण या वेळेस आपण सर्व नागरिकाला अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला पुन्हा एकदा धन्यवाद देतो.